रस्त्यावरच्या खड्ड्यांना वैतागलेल्या कोल्हापूरकरांचं रस्त्यावरच अनोखे डर्ट ट्रॅक आंदोलन. रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे शहरातील मुख्य रस्ता डर्ट ट्रॅक बनलेला आहे आणि या रस्त्यावर कोल्हापूरकरांनी अनोख्या पद्धतीनं आंदोलन केले. रेसिंगच्या मड ट्रॅकवरील गाड्या फिरवल्या आणि या रस्त्यावरील डर्ट ट्रॅकवर या आंदोलनाचे आकर्षक रील बनवण्यात आला. 5,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी.
बॅक पेन झाला, आता काय कमर जाणारच आहे. 4 महिने झाले, म्युन्सिपाल्टीला कुणी माणसाने टॅक्सच द्यायला नको आहे. किंवा कमिशनरला आणून 10 वेळा इथं फेऱ्या मारायला लावा, मग त्याला समजेल की रोड कसं आहे काय. हे म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसर त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे आणि कमिशनरला इथं 10 वेळा फिरवायला पाहिजे गाडीत बसून, मग त्याला समजेल की माणसाला काय त्रास होतो.
या संकल्पनेमध्ये डर्ट ट्रॅक रोड शो, या डर्ट ट्रॅकसाठी वेगळ्या कुठल्या ग्राउंडवर न जाता प्रशासनानं आपल्या त्यांच्या ढिसाळ कामगिरीतून हा तयार झालेला जो रस्ता आहे हा घरगुती आपला स्वतःचा होम ट्रॅक आहे. या होम ट्रॅक वरून मग अशा प्रकारच्या गाड्या घेऊन लोक रोज फिरतायत, पण त्या रोज फिरणाऱ्या गोष्टीकडे डर्ट ट्रॅकची स्पर्धा म्हणून किंवा डर्ट ट्रॅकचा शोध म्हणून बघितलं जात नाही. पण आज या गाड्या फिरायला लागल्यानंतर प्रत्येकाच्या निदर्शनास आलं की रोज लोक यातून कशी फिरत असतील, यातनं होणाऱ्या दुर्घटना, यातनं होणारे आजार, सिनियर सिटीजनना फिरण्यासाठीची यातून रस्त्यावर येण्यासारखी जी दुर्दशा, कोल्हापूर शहरवासियांच्या मनातल्या वेदना ह्या प्रशासनासमोर आणण्यासाठी ताराबाई पार्क रहिवासियांच्या वतीनं हा केलेला एक प्रामाणिक प्रयत्न आहे, ज्याच्याकडे या प्रशासनानं सकारात्मक भूमिकेनं बघावं, कुठल्याही निगेटिव्ह भूमिकेतनं न बघता. हे आंदोलन आम्हाला आनंदानं केलेलं नाहीये, हे आंदोलन करायची शहरवासियांना वेळ आलेली आहे. इथून पुढे अशा वेळा येणार नाहीत याची आपण काळजी घ्याल. ज्या ज्या वेळा प्रशासनानं हाक मारली आहे, एक नागरिक म्हणून ही सर्व जनता आपल्याबरोबर उभारलेली आहे. त्यामुळे आपण ह्या जनतेचा आरोप जसा वाईट वाटून घ्यायचा नाही, कारण ही जनता तुमच्याबरोबर ताराबाई पार्कची स्ट्रॉंगली ज्या ज्या वेळेला पूर परिस्थिती आली, ज्या ज्या वेळेला गरज लागली प्रशासनाला, त्यावेळी तुमच्याबरोबर उभारलेलो आहे. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींच्याकडे लोकभावना समजावून घेऊन कोल्हापूर शहराच्या प्रत्येक रस्त्याची किमान डागडुजी करून ते रस्ते सुरळीत कसे होतील याची दखल घ्याल, एवढीच मी आपल्याला या निमित्तानं विनंती करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.